जय शिवराय पब्लिक. LinkedIn वरून पहिला IT job कसा घ्यायचा भाऊ, स्टार्टिंग पासून सांगणार आहे, प्रत्येक स्टेप फॉलो करायची. ओके, पहिल्यांदा तुझं LinkedIn वरती जर अकाउंट नसेल, कॉलेजला आहे, फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, भाऊ LinkedIn वरती सगळ्यात अगोदर अकाउंट बनव. ट्रिक सांगणार आहे, कनेक्शन कसे बनवायचे, कशा प्रकारे अप्रोच करायचा, कशा प्रकारे डेव्हलपर कम्युनिटी जॉईन करायच्या, पोस्ट करायच्या, प्रोफाईल कशी सेट करायची, प्रोफाईल फोटो कसा लावायचा, सगळं एकदम डिटेलमध्ये LinkedInचा व्हिडिओ आला आहे. Wait is over. Okay, तर जय शिवराय सगळ्यांना, सगळ्यांनी स्पॅम करा जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय कमेंटमध्ये, होऊन जाऊ द्या राडा. बघा, पहिल्यांदा तर LinkedInचा अकाउंट बनवा, LinkedInच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जावा आणि गुगलने साइन इन करा. तुम्हाला विचारेल, welcome Adinath, what's your location. मला विचारतोय लोकेशन सांगा याला. सो माझं लोकेशन सांगतो याला, Pune. What is my location? Pune. Okay, Pune, Maharashtra. Next, आता काय काय सांगतोय ते सगळं करून घ्या. ठीक आहे, हे बघा काय म्हणतं, add your job title or education to get started, most recent job title. तुम्ही जर जॉब करत असाल तर डायरेक्ट जॉब टायटल टाका, नाहीतर म्हणा बाई बाई स्टुडंट आहे, जॉब लागू तर दे. परत कॉलेजचं नाव, स्कूलचं नाव, युनिव्हर्सिटीचं नाव टाका. ठीक आहे, युनिव्हर्सिटीचं टाकून देऊ आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी C. मी तर इथंच होतो, तुम्ही कुठं असाल तिथं टाका. माझी डिग्री BCA झाली, मी टाकली BCA. Field of study computer, computer science टाकून, कॉम्प्युटर सायन्स काय एवढं अवघड नाहीये. स्टार्ट इयर कधी चालू केलं? चला, मी चालू केलं तर 19ला. संपलं कधी? माझं संपलं 22ला. तुमचं कधी संपलं तर ते टाका. ओके, अँड कंटिन्यू, कंटिन्यूवरती क्लिक करा. LinkedInचं अकाउंट बनतंय. Okay, are you looking for job? Yes, I am actively looking for job. Click करा, नेक्स्ट करा. सगळ्या स्टेप्स आहेत. Okay, what kind of job are looking for? तुम्ही कोणत्या जॉबसाठी बघताय? तुमचे जॉबचे टायटल टाका इथं. सगळ्यात पहिला टायटल जावा डेव्हलपर द्या टाकून. पुन्हा जावा, जावामध्ये मी सांगायलो का, जावामध्ये जावा सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणा, परत म्हणा full stack Java developer, full stack developer म्हणा, परत म्हणा फ्रंट एंड मध्ये पण असली वॅकन्सी तरी कशाला सोडायची, front end developer, UI UX म्हणून पण एक जण असतो, UI developer म्हणून असेल बघा, त्याला घ्या. User experience, UI designer, UI developer, UI developer. चला, जे पाहिजे ते घ्या. स्प्रिंग बूटचा पण असेल एखादा, spring boot developer something, spring intern टाकून द्या. ठीक आहे, 5 मिनिमम टाकायचे टाकले. लोकेशन कुठलं पाहिजे? पुणे पाहिजे मला, पुणे पाहिजे. ओके, आणखीन कुठलं टाकायचे टाकू शकता. मी म्हणलं पुणे नंतर मुंबई पण ठीक आहे, चला मुंबई पण ठीक आहे. आणखीन कुठलं पाहिजे? HYD Hyderabad, Hyderabad, Hyderabad पण ठीक आहे. बँगलोर पाहिजे, बँगलोर पण घ्या. तुम्हाला जे लोकेशन पाहिजे, बँगलोर, कुठे गेलं बँगलोर? स्पेलिंग चुकली का? बेंगलुरू असं काहीतरी आहे ना, बेंगलुरू आहे. ओके, आलं. I am open to remote वर्कसाठी सुद्धा ओपन आहेत म्हणून सांगा. नेक्स्ट वर क्लिक करा. ठीक आहे, हे सेटअप आहे. Next, next, share with recruiter. हे बघा काय म्हणतात, this will show people using LinkedIn recruiter they that you are looking for job. हे सगळ्यांना दाखवणार आहेत, दाखवू द्या. चला नेक्स्ट. लिंक्डइनचा युजच करता येत नाही पोरांना. ठीक आहे, हा काय म्हणतोय, ॲप घ्या. मला ॲप घ्यायची नाही भाऊ, मला ॲप नाही घ्यायची, मला डायरेक्ट यूज करायची. ठीक आहे, डायरेक्ट यूज करायला सांगितलं. काय म्हणतो, your profile is 6 more like ठन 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 ठन. चला, तर सुरुवात झाली कनेक्टची. हे काय दिसतंय पोरांनो, what is this? Connect. Connect करायला चालू करायचंय लगेच सगळ्यांनी. दिवसातले तुमचे 50 तरी कनेक्शन झाले पाहिजे. किती? 50. कनेक्ट, धडाधड कनेक्ट करा. हा म्हणतोय एक 10 तरी कनेक्शन बनव, सगळ्यांना कनेक्ट. हे बघा, हे सगळे कोण आहे, कोण सिक्युरिटी अनालिस्ट म्हणून आहे, कोण एक्झिक्युटिव्ह म्हणून आहे, हा जावा डेव्हलपर आहे, परत हा समथिंग ऍप्लिकेशन सपोर्टमध्ये आहे. बघा सगळे दिसतील तुम्हाला. हा आपण सॉफ्टवेअर सोल्युशनमध्ये काहीतरी करतोय. ओपन करून पण प्रोफाईल बघू शकता. ठीक आहे, हा डे ऑप्स कोण इंजिनियर म्हणून आहे, हा स्टुडंट दिसतोय, करा स्टुडंटला पण कनेक्ट. बघा कनेक्ट जेवढं कराल तुम्ही तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर आहे. सगळ्यांना कनेक्ट करायचं. कनेक्ट केल्यावर पुढं काय करायचं ते सांगतो मी, थांबा. ओके, कनेक्ट करू आपण काही जण. ओके ओके, याच्यामध्ये स्पेशल पण सर्च करू शकता तुम्ही. मी म्हणलं जावा डेव्हलपरवाले दाखव बरं मला, जावा डेव्हलपरवाले आहेत का? असं हा सर्च करत नाही. सर्च फॉर वन स्पेसिफिक नाही आहे. चला नेक्स्ट घेऊ. पुढे मी पुढे दाखवतो कसं असतं ते. ठीक आहे, नेक्स्ट करा. हा, फॉलो कंपनी, भाई कंपनीला फॉलो करा, धडाधड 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 सगळ्यांना फॉलो करायचं. फॉलो लाईक करायला इथं लाजायचंच नाही. हा मी का करू फॉलो बिलो, धडाधड सगळ्यांना करत राहायचं. सगळ्यांची अपडेट तुम्हाला भेटतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतात जर तुम्ही फॉलो केलं तर. ठीक आहे, मोठ्या मोठ्या कंपनी आहेत यार, बिलगेट साहेब आहेत, लई लई मोठी मोठी माणसं आहेत. सगळ्यांना फॉलो करा. नेक्स्ट वर क्लिक करा. Okay, profile is ready. Wow, how it is looking. चला, पहिल्यांदा अगोदर प्रोफाईल तुमची नीट करायची. प्रोफाईलवर क्लिक केलं की पहिल्यांदा एक प्रोफाईल फोटो चांगला लावायचा आहे बाई. बॅकग्राऊंड पण एक मस्त लावायचे. बॅकग्राऊंडला तुम्ही ब्लॅक वगैरे बॅकग्राऊंड लावा, ब्ल्यू वगैरे लावा. आणि प्रोफाईलचा फोटो हे बघा, फ्रेममध्ये क्लिक करा, फोटो लावून टाका. आता माझ्याकडे फोटो नाहीये, पण तुम्ही लावा. जो फोटो एकदम असं कॅची नाही दिसला पाहिजे. ओके, नॉर्मल, एकदम नॉर्मल. रिक्रुटर बघायला ओके, he feel like की ओके नॉर्मल आहे, काय एवढं लईच म्हणजे कलर बिलर नाही. ठीक आहे, आणि तुमचा फोटो इथं पाहिजे म्हणजे पाहिजे. काही जण काहीच ठेवत नाही, तसं नका ठेवू. फोटो पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि हे एनी वनच पाहिजे, प्रत्येकाला दिसला पाहिजे. एक एनी वन ऑन लिंक, सगळ्याला दिसू द्या, सगळ्यांना दिसू द्या. ठीक आहे, इथं फोटो अपलोड करा आणि फ्रेम अपलोड करा. ठीक आहे, बॅकग्राऊंड नसलं तरी चालेल, पण फोटो तरी पाहिजे पोरांनो. आणि फोटो पोरं काय करतात माहिती आहे का, लई डेंजर डेंजर अपलोड करतात, लई डेंजर डेंजर. असलं नाही पाहिजे रे बाबा. फोटो should be कसा एकदम प्रोफेशनल फोटो पाहिजे. उभं राहिलेला असू द्या किंवा तुमचा इथून वरचा असू द्या, it's okay ना. जीन्स पॅन्ट टी शर्ट घातले, चष्मा बिस्मा लावलाय, तसलं नाही पाहिजे. ओके, अरे getting my point. Professional photo add करा, जेणेकरून रिक्रुटर्सला तुमच्या प्रोफाईलवरती आल्यानंतर बरं वाटेल की बाबा हां, he is like dedicate candidate. Okay, त्यामुळे हे ॲड करायचं. प्रोफाईल फोटो ॲड झाला, ठीक आहे. ॲड झाल्यानंतर तो कनेक्शनचं मी सांगणार आहे, ठीक आहे, कनेक्शन कसे बनवायचे त्याच्यावर प्रोफाईल सेट करा. प्रोफाईलमध्ये ओपन आहात तुम्ही, ठीक आहे. ओपन टू इथं रोल पण तुम्ही दिलेत, हे सगळे रोल्स तो पण बघेल, ठीक आहे. Then आणखीन इथं ऑप्शन, हा पेनचा ऑप्शन आहे, पेनवर क्लिक करा. तर राहिलेली प्रोफाईल भरून टाका, ठीक आहे. ठीक आहे, प्रोनाऊन्स वगैरे नाही टाकायची गरज. हेडलाईन, तो हेडलाईनमध्ये हे टाकू शकता किंवा तुम्हाला दुसरी हेडलाईन टाकायची असेल हेडलाईन पण दुसरी देऊ शकते. बघा इथे हेडलाईनमध्ये हे नाही का कट होत, आपली हेडलाईन इथं दिसते, म्हणजे सगळ्यांना हे दिसतं. आता हेडलाईन काय असली पाहिजे? तुम्ही सिम्पल ChatGPT use करता. अहो जावा ना ChatGPT कडे, का यूज करत नाही ChatGPT तुम्ही, ते मला सांगा. ChatGPTला म्हणा गिव्ह मी, लॉग आउटच राहा बाबा, गिव्ह मी, अरे भाई लॉग आउट राहायचंय मला, give me headline for my LinkedIn profile, LinkedIn profile. Okay, I am looking, तुम्ही ज्याच्यासाठी जॉब बघताय, looking job for Java developer. Okay, त्यासाठी हेडलाईन मागून घ्या. हेडलाईन झालं, हेडलाईन देऊन देईल तो, ठीक आहे. ओके, हे बघा, Java developer skill in Spring Boot Microsoft open for खतम. एंट्री लेवलसाठी aspiring Java developer proficient core Java, टाटा टाटा चांगलं दिलंय, करा कॉपी. ओके, आणि द्या ना टाकून, कसं एकदम गुलीगत चांगलं दिसतं. हेडलाईन द्या टाकून. ओके, तर बघा बरं कसं भारी दिसतं. तुमची करंट पोझिशन वगैरे काय आहे का नाही, एज्युकेशन वगैरे ॲड करा, लोकेशन ॲड करा, कॉन्टॅक्ट इन्फो ॲड करू शकता, तुमचा ईमेल वगैरे सेव्ह करा. काय म्हणतो हा, industry is required, IT industry पाहू. ओके, IT industry add करा. ओके फाईन, आलं. Aspiring Java developer profession in core Java, OOP, SQL, eager to contribute and learn. आलंय एकदम ओके. ओके, हे ओके झालं, ठीक आहे. आता खाली या. एक्सपिरियन्स असेल एक्सपिरियन्स काढा, पण तुम्ही फ्रेशर आहात तर कुठला एक्सपिरियन्स वगैरे काहीच नसणार आहे. असेल तर तुम्ही एक्सपिरियन्स ॲड करू शकता, टायटल, ऑर्गनायझेशन आणि इयर. बाकी एज्युकेशन ॲड करायचंय भाऊ, एज्युकेशनमध्ये ॲड करा, ठीक आहे. ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल पोस्ट ग्रॅज्युएशन करा, याच्यावर क्लिक करा, आणखीन एक एज्युकेशन ॲड करू शकता तुम्ही, ठीक आहे. हे सगळे डिस्क्रिप्शन वगैरे, स्किल्स वगैरे त्यामध्ये टाकू शकता.
या एज्युकेशनमध्ये पण स्किल्स ॲड करा, माझं तर म्हणणं हे असेल. ठीक आहे, इथं डिस्क्रिप्शन आपण लिहिलं नाही, ग्रेड नाही, काहीच नाही. ठीक आहे, ठीक आहे, ग्रेड वगैरे जाऊ द्या. ॲक्टिव्हिटीज, सोसायटीज हे पण ॲड करायचे मध्ये. तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज काय केल्या होत्या ग्रॅज्युएशनमध्ये ॲड करा, कॉपी करा ChatGPTहून थोडंफार, म्हणजे रिलेट झालं पाहिजे, उगं धडाधड काही करू. डिस्क्रिप्शनमध्ये टाका तुम्ही ग्रॅज्युएशनमध्ये कशा प्रकारे अभ्यास केला, कशा प्रकारे डेडिकेट होता, टाकून द्या सगळं. ओके, स्किलमध्ये मात्र ॲड करा भाऊ, स्किल हुकायचं नाही. ओके, जावा ॲड करायचे स्किल. ओके, परत लगेच स्प्रिंग बूट, स्प्रिंग बूट पटापट पटापट ॲड करायचं. अँग्युलर, हे तुमचे स्किल ॲड करायचे याच्यामध्ये. ग्रॅज्युएशनला शिकलो म्हणायचे स्किल सगळे. ओके, अँग्युलर आणखीन ॲड करा, जावा स्क्रिप्ट, HTML, जे जे तुम्हाला करायचे, HTML, CSS, धडाधड सगळे स्किल ॲड करा, सेव्ह करा. आणि मीडिया सोडून द्या, काही एवढं गरजेचं नाही. ठीक आहे, ओके, पोस्ट वगैरे नका करू. ठीक आहे, हां, आलं स्किल्स. ठीक आहे, एज्युकेशन इथं ॲड केलं. एज्युकेशन ॲड केल्यानंतर ओके, नाव तुमची प्रोफाईल थोडीशी दिसायला बरी दिसेल. ओके, हे करत नाहीत पोरं, करा या गोष्टी. आता पुढं सांगतो, इथं सर्चमध्ये क्लिक करायचं. ओके, सर्चमध्ये गेलात, इथं सर्च करा Java developer, Java developer, Java developer fresher, Java developer fresher. एवढं सर्च केलं तुम्ही, इथे एक ऑप्शन आहे बघा, जॉब आहे, पोस्ट आहे, पीपल, ग्रुप, कंपनी, स्कूल्स, किती ऑप्शन आहेत. तुम्ही जॉब्सवर क्लिक करा. जावा डेव्हलपरचे फ्रेशरचे जॉब तुम्हाला भेटेल, फ्रेशरचे. पण सर लई जुने दिसतात आम्हाला, जुने दिसतील. डेट पोस्टवर क्लिक करा, मागच्या आठवड्यातले पाहिजेत, मागच्या 24 तासातले क्लिक करा. मागच्या 24 तासात जावा डेव्हलपर फ्रेशरच्या काय वॅकन्सी आहेत सगळं इथं आले, सगळं इथं आले. तर माझं म्हणणं असेल तुम्ही डायरेक्ट याच्यावर क्लिक करून अप्लाय तर करायचेच. ओके, इझी अप्लाय, आपल्यावर तर अप्लाय तर करायचेच. पण दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे, दुसरी गोष्ट करायची तर जॉब्स होतं की नाही, याच्यावर क्लिक करा. इथं पोस्ट ऑप्शन दिसते, पोस्टवर क्लिक करा. पोस्ट तुम्हाला दिसतील, नवीन पोस्ट कोणी टाकले बघा, urgent job opening, interested only come, we are hiring multiple positions आहे बघा. हा म्हणतोय जावा बॅकएंड डेव्हलपर 1 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स. तर इथं विषय कसा असतो, फ्रॉड करणारी पण लई जण आहेत, लई जण आहेत. ओके, आता यांनी जर पैसे मागितले तुम्हाला, राईट, तुम्हाला एवढे पैसे द्यावे लागेल मग जॉब. भाई डायरेक्ट त्याला काय म्हणायचं, निकलो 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 निकलो, नादी लागायचंच नाही. ओके, आता खूप सारे भेटेल तुम्हाला. हे बघ, हे बघ, आता इथं खाली या, खाली या, खाली या. ओके, 2 दिवस आधी ह्याने टाकले बघा, रिगार्डिंग जावा डेव्हलपर ऑपॉर्च्युनिटी. हा येणं काय एक पोझिशन आहे म्हणजे जावा डेव्हलपरची, एक्सपिरियन्स 1 वर्षाचा पाहिजे. Anyone interested they can ping me. Direct याला इथं जायचा, डायरेक्ट जायचं, डायरेक्ट याला मोरमध्ये जायचं आणि कनेक्ट करायचा. भाऊला डायरेक्ट कनेक्ट करायचा. थोड्या वेळात भाऊ तुमची रिक्वेस्ट उचलणार, रिक्वेस्ट उचलल्यावर मेसेज करायचा. आता मेसेज नाही करू शकत, थोड्या वेळाने मेसेजचा ऑप्शन इनेबल होतो, वरून मेसेज येतो तुम्हाला, ॲक्सेप्ट केली. डायरेक्ट याला मेसेज करायचा. याला मेसेज काय करायचं माहिती आहे का? याला मेसेज करताना लई भारी करायचं. डायरेक्ट म्हणायचं नाही, "Hello, I need job, can you give me job?" Direct नका बोलू, ठीक आहे. थोडंसं थांबा, थोडंसं प्रेमानं बोलायचे असते. त्याच्यासाठी चॅट जीपीटीचा यूज करा. चॅट जीपीटीला काय म्हणा, "I am making connections on LinkedIn." Okay, me connection बनवतोय LinkedInवर. Okay, so how I approach to the developer, like I want to send a message, okay, regarding is there any job opportunity, how I can म्हणा. तुम्हाला मेसेज देईल बघा, मेसेज देते की नाही, कसं एकदम भारी देते की नाही. Great question, great question. Here, simple and respectful message you can send to the collecting. Hey, connection request. I am a Java developer currently exploring new opportunity. I admire your work at company. Would love to connect and learn from experience. Okay. हा फ्रेशरसाठी नाही आहे. ओके, फ्रेशरसाठी नाही भाई, फॉर फ्रेशर. ChatGPT for fresher वेगळा कशाला दिलाय? फ्रेशरसाठी काय दिलाय बघ. I am recent graduate aspiring Java developer looking to start career. I admire your journey in the tech field. Would love to connect and learn from your experience. Okay. Then I am seeking entry level Java developer roles. Would be grateful if you let me know any openings in your company or in your network. हे महत्वाचं आहे. I have hands on experience in Java, OOP हे सांगा. Any advice or reference would mean lot us begin my career. पोरांनो, हे सेंड करा तुमच्या नावानं. करा सेंड, खरंच सेंड करा. बघा, तुम्ही 100 लोकांना सेंड कराल, पाच तरी रिप्लाय करतील करतील. केलं पाहिजे, तुम्ही केलं पाहिजे. ठीक आहे. परत बॅक या. जावा डेव्हलपर तुम्हाला आणखीन लोक सापडतील. इथं खाली हे बघा, हे अमेरिकन पीपल कोणतरी आहे, याला सोडून दे. मला तरी फेक वाटतात खूप सारे. We are hiring Java developer freshers. बघा, यांनी अप्लाय, याच्यावर अप्लाय करा सांगितलं. हे मात्र मला ओरिजिनल वाटेल. सोनीकर, founder and CEO, Sys Info. Legal people आहे, जस्ट अप्लाय दे. ओके, यांना पण कनेक्ट करा. यांचा पण रिप्लाय येईल तुम्हाला, मेसेजचा ऑप्शन येईल. Okay, it is legal guys, it's legal, you can go with this. Okay, see, फ्रेशर्सच्या vacancy आहेत यार, जावा, लागला नंबर लागला. अरे गेटिंग माय पॉईंट? परत हे बघा, इथं पण जावा डेव्हलपर फ्रेशर आहे वॅकन्सी. पोरं मात्र जॉबच नाही. अरे, तुम्ही ट्राय केलंय का? यांच्यामध्ये जावा, यांना कनेक्ट करा. प्रत्येकाला कनेक्ट करायचे जावा डेव्हलपर. ओके, हे बघा, इथं जावा.
त्याच्यामध्ये ठीक आहे, याला स्किप करू आपण. हे बघा खाली 2 तास आधी, looking peoples who are starting, American company आहे म्हणते. हे अमेरिकन डिव्हेलपर सोडून द्या भाई. हे बघा, एक वीक आधीच जावा डेव्हलपर फ्रेशर. आणखीन सॉर्ट करू शकता तुम्ही, सॉर्ट बाय पोस्ट आहेत ना, date posted past 24 hours, 24 तास आधीच्या बघू आपण. हे बघा, 9 तास आधी हे टाकलं होतं. खाली या, खाली या, खाली या. हां, हे बघा, Java developer freshers, job description, 3 month training will be provided. बाकी याला जाऊन कनेक्ट करा. लागला मेळ तर लागला मेळ, नाही लागला नाही लागला, एवढं काय, कनेक्ट करा, मेसेज करा. जर तो म्हणला असं असं आहे, पैशाचा विषय आला की सोडून द्यायचं, म्हणायचं राम राम भाऊ, लागला लुटायला म्हणा. ठीक आहे, ओके. इथं पण बघा, गोनाटो सोल्युशन म्हणून Java developer 0 to 1 year आहे यार, आहे. फेक असेल तर नका करू, फेक पण खूप आहेत, त्यामुळे मी म्हणतो. हे बघा, full stack Java developer, Pune location, I am currently hiring full stack freshers, look at this. DM करायला सांगितलंय हिला, डायरेक्ट काय करा, SEO मॅडमला डायरेक्ट कनेक्ट करा, डायरेक्ट कनेक्ट करा आणि डायरेक्ट रिप्लाय मेसेज. असंच करायचंय, ते सोडायचं नाही, हे चालूच. किती खाली स्क्रोल करत जाल तुम्हाला भेटेल जावा डेव्हलपर फ्रेशर. दुसरं असेल तुमचं काय, ते दुसरं टाका, पायथन डेव्हलपर फ्रेशर, त्याचे भेटतील पोस्ट. पोस्ट बघा, माझं म्हणणं असेल पोस्टवरती भाई काम होऊन जातं आणि पोस्टमध्ये डायरेक्ट तुम्हाला सापडते. ते बघा, सुमासॉफ्ट, सुमासॉफ्ट हे तर कंपनी आहे भाई, 3 तास आधी आलंय. Guys go, experience 0 to 1, 2 वर्षाचा मॉड नॉलेज पाहिजे स्प्रिंगचं, स्प्रिंग वूडचं. जावा, इमिडिएट जॉईनर्स, 25 कमेंट पण आले. करा यार, हे तर बाई लिगल कंपनी, मी स्वतः इंटरव्ह्यू दिला सुमासॉफ्ट. काय बोलताय यार, करा या गोष्टी करा पोरांनो, लय महत्वाचं आहे. ओके, कनेक्ट जेवढी लोक करता येतील तेवढे लोक कनेक्ट करा. डेली किती लोक कनेक्ट करायचे माहिती आहे का? डेली 50 तरी कनेक्ट कराच. 50 मधल्या 10 जणांना मेसेज तर पाठवाच. आणि भाई एक महिन्यानं याच व्हिडिओच्या खाली कमेंट करायची, सर लागला बरं का, बेडी द्यायला येतो. अरे होणार बाबा, होणार, हे करा पोरांनो. तुम्ही करत नाहीत हा प्रॉब्लेम आहे. कोणी असा आहे, नाही ना सर हे सगळं करून बसलो मी तरी पण I am not getting. तू भाऊ तुझ्यामध्ये काहीतरी कमी असेल, तू स्वतः काहीतरी इम्प्रूव्ह कर. नाही केल्यावर भेटतो यार जॉब. किती जॉब आहेत, किती दाखवू मी जॉब, किती दाखवू सांग. स्क्रोल करल तेवढे जॉब, स्क्रोल करल तेवढे जॉब. मी म्हणत नाही सगळे लिगल आहेत, फेक पण आहेत, पण लिगल पण आहेत, लिगल पण आहेत. ओके, जस्ट चेकआउट यार, जस्ट चेकआउट. ओके, मला हेच सांगायचं होतं, कनेक्शन बनवा. कनेक्शन बनवायचं कळालं, click on this and more connect. Connect केलं की ते थोड्या वेळामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येते, रिक्वेस्ट ऍक्सेप्टेड. मेसेजवर क्लिक करायचं, प्यारासा मेसेज चॅट जीपीटी घेऊन टाकून द्यायचा तुमच्या नावावर. मिस्टेक करायची नाही. That's it guys. हे करा, जॉब डेफिनेटली लागणार. ठीक आहे. आणि मला फॉलो करा YouTubeवरती आणि Instagramवरती पण आहे मी, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक वगैरे भेटेल. दुसरी गोष्ट, फुल स्टॅक जावाची सिरीज फ्रीमध्ये चालू आहे आपल्या चॅनलवरती, फॉलो करा. जय जिजाऊ, जय शिवराय. थांबव.